महायुतीच्या मेळाव्याला उपस्थित आपले उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा यांनी आपल्याला विनंती केली, निवडणुकीत काम कसं करायचं हे आपल्याला काही नवीन नाही आणि राज्याने केंद्राने केलेलं काम, सुरू केलेल्या योजना, घेतलेले निर्णय आपले पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी आपल्या समोर मांडलेले आहेत. खरं म्हणजे ही निवडणूक फक्त एका पालघरपुरती मर्यादित नाहीये, हेमंत सावरा यांच्यापुरती मर्यादित नाही. ही निवडणूक देशाचा नेता घडवणारी आहे, ही निवडणूक देशाचा विकास करणारी आहे, ही निवडणूक देशाची प्रगती करणारी निवडणूक आहे आणि भविष्यामध्ये ही निवडणूक देशाला महासत्तेकडे नेणारी निवडणूक आहे आणि म्हणून ही महत्त्वाची आहे. आणि म्हणून मी स्वतः आज आता अमितभाईंची सभा आहे, मी रवींद्र फाटक यांना सांगितलं मला आपल्या कार्यकर्त्यांशी बोलायचं. शेवटी ही निवडणूक आपल्याला देशासाठी महत्त्वाची आहे. खरं म्हणजे आपल्या सगळ्यांचा उद्देश एकच आहे, महायुतीचा उद्देश आहे, आपलं लक्ष एकच आहे की येत्या निवडणुकीमध्ये देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवायचं आहे. आपला नारा आहे ना, अब की बार आणि फिर एक बार आणि मग पहिली बार हेमंत खासदार. आणि म्हणून आपल्याला उमेदवार कोण आहे, उमेदवार कुणाचा आहे यापेक्षा उमेदवार महायुतीचा आहे हे आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपला देश आज जगभरामध्ये आज देशाचं नाव अभिमानाने घेतलं जातं. विदेशात आपण जातो तर अनेक देशाचे प्रधानमंत्री, राष्ट्रपती आज मोदीजींच्या बद्दल जे उद्गार काढतात, जो सन्मान देतात, हा कधी आपण पाहिला होता? कधीच नव्हता पाहिला. आणि म्हणून आज एक मजबूत भारत नाही आपला, आता मजबूत भारत आहे. मजबूत म्हणजे अतिशय ताकदवान भारत आहे आणि त्याचे प्रधानमंत्री पण मजबूत आहेत आणि ताकदीचे आहेत. आणि म्हणून गेले दहा वर्षामध्ये मोदीजींनी केलेलं काम हे आपल्या समोर आहे. अनेक योजना त्याच्यामध्ये मी जात नाही. रवींद्र चव्हाण यांनी सांगितले, महायुतीने केलेलं दोन वर्षातलं काम आपल्या समोर आहे. शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला, युवा, ज्येष्ठ सगळ्यांसाठी आपण निर्णय घेतले. हे निर्णय घेताना सर्वसामान्यांचं सरकार म्हणून आपण हे राज्य चालवतो. मी देवेंद्रजी, अजितदादा एक ट्वेंटी फोर बाय सेवन या ठिकाणी राज्यामध्ये काम सुरू आहे. आतापर्यंत कधी नव्हते एवढे निर्णय आपल्या महायुतीच्या सरकारने घेतले आणि म्हणून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे की हे जिंकणार आहे. म्हणून केंद्र आणि राज्याचं काम आपण लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. खरं म्हणजे शासन आपल्या दारीसारखे आपण लोकाभिमुख कार्यक्रम घेतले, महिला भगिनींना सक्षम करण्याचा निर्णय घेतला, लेक लाडकी लखपती केलं, बचत गटाला ताकद दिली, त्या ठिकाणी पन्नास टक्के एस टी सवलत दिली, असे अनेक निर्णय घेतले. केंद्र सरकारने देखील मोदीजींनी जे बचत गटाला सक्षम करण्यासाठी नवीन योजना केल्या, कर्ज मर्यादा वाढवली, स्वनिधी असेल, मुद्रा लोन असेल, असे अनेक निर्णय आपण घेतले. ऐंशी कोटी लोकांना मोफत राशन देण्याचा निर्णय हा ऐतिहासिक आहे. आणि म्हणून काँग्रेस म्हणत होती गरिबी हटाव, गरिबी हटाव. गरिबी हटली का? गरीब हटला, पण गरिबी हटली नाही. आणि म्हणून गरिबी पंचवीस कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या वर काढण्याचं काम आदरणीय मोदीजींनी केलंय. हे आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायचं. हा पालघर जिल्हा आदिवासी जिल्हा आहे. आदिवासी समाजामध्ये देखील काही संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न करतात, परंतु आदिवासी समाज मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने अनेक योजना केल्या. आज आपल्याला माहित आहे की या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूताई या आदिवासी समाजाच्या आहेत. सर्वोच्च पद मोदीजींनी आदिवासी समाजाला हा बहुमान केला. आज संविधान बदलणार म्हणून लोकांची दिशाभूल करताय. आज तुम्हाला मी सांगतो, बाबासाहेबांचं संविधान त्याच्यावर आपला कारभार चालतो. मोदी साहेबांनी म्हटलंय की यामध्ये मला सांगा, बाबासाहेबांचा पराभव निवडणुकीत कोणी केला? काँग्रेसने केला. बाबासाहेबांना अपमानित करण्याचं काम काँग्रेसने केलं. बाबासाहेब नेहमी सांगायचे की हे काँग्रेस जळकं घर आहे, पासून लांब. आज लंडनमधलं राहतं घर असेल त्याचं स्मारक मोदीजींनी केलं. हिंदू मिलमध्ये आपण जगाला हेवा वाटावा असं स्मारक करतोय. बाबासाहेबांचा संविधान दिन पन्नास साठ वर्ष काँग्रेसला आठवलं नाही, पण ते काम मोदीजींनी केलं, संविधान दिन साजरा होऊ लागला. आणि म्हणून आपण सांगितलं पाहिजे सगळ्यांना, ही जी काय पायाखालची वाळू सरकली आहे त्यांना माहीत आहे कामाच्या जोरावर यांना आपण हरू शकत नाही, कारण दहा वर्षात केलेलं काम आणि आपण दोन वर्षात केलेलं काम, त्यामुळे अशा प्रकारच्या अफवा पसरवत आहे. आणि म्हणून आपण सांगितलं पाहिजे, किंवा मी सांगतो नेहमी त्याच्यामध्ये, जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब का संविधान नहीं बदलेगा. हे आपल्याला सांगितलं पाहिजे लोकांना. दलित वस्त्यांमध्ये गेलं पाहिजे. ते लोक दलित वस्त्यांमध्ये जातात, लोकांमध्ये वाईट संभ्रम पसरवतात, दिशाभूल करतात. त्यामुळे हे सगळं जे काही काम चालू आहे त्यांचं दिशाभूल करण्याचं काम चालू आहे, कारण त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. आज घरामध्ये बसून राज्य चालवता येतं का? फेसबुक लाईव्ह करून राज्य चालवता येतं का? लोकांमध्ये जावं लागतं. हा मुख्यमंत्री लोकांमधला आहे, घरात बसणारा नाही आहे. रवींद्र चव्हाण यांनी म्हटलं ते बरोबर आहे. आज आनंदाचा शिला, अरे दिवाळी गोड झाली पाहिजे, दसरा गोड झाला पाहिजे, गणपती गोड झाला पाहिजे. तुम्ही कधी दुसऱ्याचा आनंद कधी बघताना तुम्हाला आनंद झालाच नाही, त्यामुळे दुसऱ्याच्या आनंदाची कल्पना तुम्हाला कशी असणार? आपलं सरकार यायच्या अगोदर सगळे सण उत्सव बंद होते ना, सगळे बंद होते. सरकार आल्या आल्या मला वाटतं पहिला गोविंदाचा उत्सव होता. आपण सगळ्या बंद्या काढून टाकल्या, आपण सगळी मनाई हुकूम काढला, मोठ्या प्रमाणावर उत्सव सुरू झाले. मग गणपती, नवरात्रोत्सव, दिवाळी, दसरा सगळं सगळं सुरू झालं. लोक मोकळा श्वास घेऊ लागले, लोक बाहेर पडू लागले. यामध्ये आज या राज्यातले अनेक प्रकल्प बंद पाडले होते. किती प्रकल्प बंद पाडले हे सगळं आपण सुरू केले. म्हणजे लोक बंद पाडणाऱ्या लोकांना मतदान करणार का प्रकल्प सुरू करणाऱ्याला मतदान करणार, हे लोक माहित आहे. आणि त्यामुळे आज पालघरमध्ये देखील, हे आपले पालघरमधले लोक आहेत सगळे, पालघरमध्ये देखील जे काय एम एम आर डीच्या माध्यमातून आपण विकासाचं जे काही पर्व आणतोय याला लोक मतदान करतील. आज कोस्टल हायवे आपण विरारपर्यंत आणतोय, विरारवरून पुढे पालघरपर्यंत देखील हा कोस्टल हायवे आपण आणणार आहोत. या भागातल्या अनेक पायाभूत सुविधा आपल्याला द्यायच्या एम एम आर डी च्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून, नगर विकास विभागाच्या माध्यमातून या संपूर्ण भागामध्ये ज्या काही मूलभूत सोयी सुविधा देणं लागतोय ते आपण सुरू केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला मी एवढंच सांगतो की आपण सर्वजण, हा बालेकिल्ला आहे आपला, हा शिवसेना प्रमुखांचा पालघर जिल्हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला आहे. पालघर पूर्वी एकच होता, ठाणे आणि पालघर. आज दिघे साहेबांनी याच्यावर प्रचंड प्रेम केलेलं आहे आणि म्हणून आपली सगळ्यांची जबाबदारी आहे या बालेकिल्ला आपला बालेकिल्लाच राहायला पाहिजे. कुठल्याही परिस्थितीमध्ये इकडं दुसरं तिसरं कुठलं फडकं येता कामा नये. महायुतीचा भगवा इथं फडकलाच पाहिजे, ही जबाबदारी आपली आहे. चारशे पार येणार, मग इथला पालघरचा आपला एक हात वर झाला पाहिजे ना हेमंतचा. त्यामुळे मी सांगितलं उमेदवार कोण आहे, कुणाचा आहे हे न पाहता महायुती निवडणूक लढवते मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी. मला सांगा, ज्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप काय चालू आहे, या मोदीजींनी दहा वर्षात एकही सुट्टी घेतली नाही असा प्रधानमंत्री आपल्याला भेटेल? पूर्ण जीवन त्यांनी आपल्या देशासाठी समर्पित केलेलं आहे. पाकिस्तान पूर्वी काय करायचा? पाकिस्तान मुंबई, नाशिक, पुणे, दिल्ली दहशतवाद्यांच्या माध्यमातून दोन हजार चौदा पूर्वी बॉम्बस्फोट व्हायचे, दंगली व्हायच्या, घोटाळे, भ्रष्टाचार, किती घोटाळे, चारा घोटाळा, कोळसा घोटाळा, कुठला कुठला घोटाळा, त्याची एवढी नावं यायची, कोणी शेणामध्ये खायचे पैसे चाऱ्यामध्ये खायचे. पण दोन हजार चौदा नंतर मला सांगा, एक तरी बॉम्बस्फोट करण्याची हिंमत केली आहे पाकिस्तानने? आता पाकिस्तानला सडेतोड उत्तर देणारा प्रधानमंत्री आपल्याकडे आहे. एक मजबूत प्रधानमंत्री आहे. पूर्वी प्रधानमंत्र्यांची अवस्था पाहिली तर जायचे तिकडे त्या कमिटी त्यांची युनो, त्याच्यामध्ये सांगायचे की बघा पाकिस्तान असं करतोय, दहशतवादी असं करतायत, त्यांना समजावा. आता नाही, आता आपले प्रधानमंत्री म्हणतात तुम्ही जर आमच्या देशाकडे हिंदुस्थानकडे डोळे वटारून बघितलं तर घुसके मारेंगे, पाकिस्तान में घुसके मारेंगे असं बोलणारे प्रधानमंत्री आहे. आपल्या सैनिकांवर पुलवामामध्ये हल्ला केला, अनेक सैनिक मारले गेले, त्याचा बदला घेतला बालाकोटचा सर्जिकल स्ट्राईक करून. कारण शेवटी एकीकडे देशभक्ती आहे, देशप्रेम आहे, दुसरीकडे विदेशात जाऊन आपल्या देशाची बदनामी करणारा राहुल गांधी, प्रधानमंत्र्यांची बदनामी करणारा राहुल गांधी. प्रधानमंत्री मोदी पाहिजे का राहुल गांधी पाहिजे? तुम्हाला कोण पाहिजे?
तुम्ही स्वप्नात तरी विचार करू शकता राहुल गांधी प्रधानमंत्री पाहिजे म्हणून? अरे अजून बाबा त्याचं लॉन्चिंगच होत नाही. पन्नास वर्ष लॉन्चिंग करताय. चांद्रयानचं लॉन्चिंग झालं चंद्रावर, मोदीजींनी ते केलं इस्रोच्या माध्यमातून, पण याचं लॉन्चिंगच होत नाही. कधी जोडो सरकार यात्रा, कधी तोडो यात्रा, कुठं काय बोलतो. आता पाकिस्तानची भाषा बोलू लागला. आज पाकिस्तानची भाषा तुम्ही बोलता आणि त्यांच्याच मांडीला मांडी लावून हे उबाठा बाळासाहेबांचे विचार घालवले, बाळासाहेबांचे विचार सोडले. बाळासाहेबांनी म्हटलं होतं काँग्रेसला दूर ठेवा म्हटलं होतं ना, काँग्रेसला जवळ करू नका, माझी काँग्रेस होऊ देणार नाही, मी माझं दुकान बंद करेन. ते आहे ते बाळासाहेबांचं स्टेटमेंट. आज काय केलं, त्याच काँग्रेसला डोक्यावर घेतलं, सरकार बनवलं, मुख्यमंत्री पदासाठी काय मिळवलं तुम्ही? सगळं घालवलं. बाळासाहेब असते तर या सगळ्या लोकांना जोड्याने हाणलं असतं. आज जे काही चालू आहे, सावरकरांचा अपमान तुम्ही सहन करताय आणि म्हणून हे हिंदुत्ववाद हिंदुत्ववाद बोलायला देखील आता जीभ कचरू लागली. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, मोदी साहेबांनी सांगितलंय कोण खरा आहे कोण खोटा आहे. त्यामुळे आपण बाळासाहेबांच्या विचारधारेचे शिवसैनिक आहोत. हा एकनाथ शिंदे दिघे साहेबांच्या विचारधारेचा शिवसैनिक आहे आणि बाळासाहेबांच्या विचार विचारधारेवर हे सरकार आपण स्थापन केलेलं आहे आणि त्यामुळे सर्वसामान्यांचं सरकार हे आज लोकांचं काम करत आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्हाला या निवडणुका नवीन नाही. आज देवेंद्रजी आणि मी होतो, अजितदादा सोबतीला आले, मनसे आली, आरपीआय आली, कवाडे गटाला, रासपाला, हे सगळे लोक एकत्र काय येतात? आज शिवसेनेच्या या बैठकीमध्ये मी आपल्याला सांगू इच्छितो, तुम्हाला एकच सांगतो, कुणी आज पन्नास आमदार एका बाजूला कधी होतात? एक ग्रामपंचायत सरपंच किंवा नगरसेवक पण इकडचा तिकडे जायला किती वेळा विचार करतो? पन्नास आमदार, तेरा खासदार या एकनाथ शिंदेवर विश्वास ठेवतात. हजारो लाखो लोक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती, नगरसेवक, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, सगळे सगळे लोक येतात. मग या सगळे लोक गद्दार आहेत? हे सगळ्यांनी खोके घेतले? अरे खो राज ठाकरे तर म्हणाले त्यांना खोके नाही, कंटेनर लागतो, कारण त्यांनी जवळून पाहिलेलं आहे आणि मलाही माहित आहे.
माझ्यापेक्षा जास्ती कोणाला माहित असेल. त्यामुळे आपल्याला मी सांगतो, मी आज जास्त काही बोलत नाही, फक्त एवढंच सांगतो, या मतदारसंघातून महायुतीचाच खासदार निवडून आला पाहिजे. कारण आपल्याला पालघरमध्ये ताट मानेने फिरायचं असेल तर तिकडे मोदीजी तर प्रधानमंत्री होणारच आहे. जर इकडे दुसरं कोण आला तर पूर्ण तुम्ही विकासाला मुकाल. विकास विरहित हे पालघर होईल आणि विकास हा आपल्यासाठी महत्वाचा आहे. आणि म्हणून मी तुम्हाला हे सांगतो, गाफील राहू नका. आपला निवडून येणार आहे, निवडून येणार आहे, निवडून येणार आहे असं नाही. आपल्याला मेहनत करायची आहे. आपलं मतदान जास्ती झालं पाहिजे, कारण मोदीजी हे प्रधानमंत्री होणार ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे, हे जनतेने ठरवलंय. मोदीजींची गॅरंटी मार्केटमध्ये चालते, चालते ना, एकच गॅरंटी चालते मोदीजींची, बाकी गॅरंटी फसव्या असतात. कर्नाटकमध्ये त्यांनी गॅरंटी दिली, नंतर म्हणाले पैसे नाही. असं मोदीजी करतात का? एकदा बोलले की बोलले. बाळासाहेब कसं बोलायचे? एकदा शंभर वेळा विचार करून बोला, पण एकदा बोलले की ते शब्द मागे घेत नाही. आता काय चालू आहे? राम मंदिराचा आनंद उत्सव साजरा केला, तीनशे सत्तरचा आनंद उत्सव साजरा केला, करणारच नाही. कारण त्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले, बाळासाहेबांचे विचार विकले आणि म्हणून त्यांना बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. बघा, मला रोज ते आरोप करतात, रोज शिव्या शाप देतात. सकाळी उठताना, दुपारी बसताना, रात्री झोपताना फक्त एकनाथ शिंदे, फक्त एकनाथ शिंदे. का? एका शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झालेला तुम्हाला चालत नाही? सोन्याचा चमचा घेऊन झालेला मुख्यमंत्री पाहिजे? अरे तुम्ही तर म्हणाले होते सैनिकाला पालखीत बसवणार. अरे मला जाऊ दे, दुसऱ्याला तर बसवायचं होतं, तुम्ही स्वतः टणकन उडी मारून बसला. आणि आज जे काय चालू आहे राज्यामध्ये, पाकिस्तानची बोली बोलताय, तुम्ही गपचूप बसता. बाळासाहेबांच्या बाळासाहेबांच्या मनाला किती यातना होत असतील याचा विचार करा. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की वीस तारखेला, आता किती तेरा तारीख आहे, सहा सात दिवस आहेत, पाच दिवस आहेत, या पाच दिवसात तुम्ही एकच काम करायचं, सुट्ट्या बिट्या सगळ्या बंद. सुट्ट्या आपल्या सगळ्यांच्या बंद आहेत ना, सगळ्यांनी हात वर करा, सगळ्या सुट्ट्या रद्द करणार.
फक्त वीस तारखेपर्यंत आपण एकच काम करायचं. हेमंत सावरा बाजूला राहू दे, पण मोदीजींसाठी आपल्याला जसं त्यांनी दहा वर्षात एक सुट्टी नाही घेतली, तुम्ही फक्त वीस तारखेपर्यंत सुट्टी घेऊ नका, एवढंच काम करा. मोदीजी नेहमी सांगतात, मेरा एक काम करोगे? आम्ही सांगतो हा करेंगे. बोले सगळे सबके घर पे जाओ और मोदीजी ने नमस्कार प्रणाम कहा है बोलो. मग सगळे लोक जातात तिकडे. आणि त्यांनी एक काम सांगितलं, नवीन संसद भवनामध्ये जे दिल्लीत झालं पार्लमेंट हाऊस, त्यात पहिला निर्णय कुठला घेतला माहित आहे तुम्हाला? पहिला निर्णय कुठला घेतला? पहिला निर्णय महिलांना आरक्षण देण्याचा. आता फक्त नगरपालिका जिल्हा परिषद नाही, आता दिल्लीचा तख्ता पण तुम्ही गाठू शकता आणि इकडचे लोक कमी होतील, तुम्ही इकडे येणार. आणि म्हणून पहिला निर्णय घेतला महिलांना आरक्षण लोकसभा विधानसभेमध्ये. आणि म्हणून तुम्हाला त्यांची विनंती आहे की पहिलं सात वाजता उठलं की महिलांनी जाऊन मतदान करायचं. आणि आपण उठलो गेलो की आपल्या सगळ्या घरच्या कुटुंबाला सांगायचं रेडी राहा आणि मी आलो की लगेच तुम्ही जायचं, किंवा त्यांना सोबत घेऊन जा, एकदम लगेच मतदान करा. आता थांबा, मग नाश्ता करतो, मग जेवतो, आणि जेवल्यावर मग थोडा आराम करतो, तिथं गर्दी आहे, मग तिथं ऊन आहे, बिलकुल नाही. बघा, मतांची टक्केवारी आपली वाढली पाहिजे. मतांची टक्केवारी तुम्ही वाढवली की तुम्हाला सांगतो हेमंत सावरा प्रचंड लीडने जिंकल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर पण आहे का तू? कुठला आहे? कसला आहे? हाडी हाडाचा श्रीकांत सारखा दिसतो, कामाचं आहे आपल्या. शिवसैनिक आहे ना आपण, कधी कधी होतंय सगळं ना, ते जोडायला बरं आहे हा. त्यामुळे आणि त्याला सगळ्यांची हड्डी पसली, हड्डी पसलीची ओळख पण आहे त्याला, त्यामुळे प्रॅक्टिस करतो. हा, तर मी आता बघा पाऊस अमित भाईंच्या सभेला जायचं, तुम्ही सगळे येणार आहे तिकडे फटाफट लवकर. हा, तर मी एवढं सांगतो, सकाळी उठून लवकर मतदान करा. तुम्हाला मी उदाहरण सांगतो, कोल्हापूर आणि हातकणंगलेमध्ये मी सगळे त्यांना विनंती केल्यानंतर चौऱ्याहत्तर टक्के मतदान झालं. चौऱ्याहत्तर. तुमच्या इकडे ग्रामीण भागात तर जास्ती होत आहे मतदान. तर हा ग्रामपंचायत सारखं निवडणूक ही लढवा तुम्ही, ग्रामपंचायत सारखी, आणि बाकी पूर्ण ताकदीने उतरा. तुम्हाला मी सांगतो, मुख्यमंत्री तुमच्या सोबत आहे, विकासाला कुठेही पैसे कमी पडू देणार.
आणि म्हणून ही निवडणूक मोदीजींची आहे. हेमंतला मत म्हणजे मोदीजींना मत, कमळाला मत म्हणजे मोदीजींना मत आणि महायुतीला मत म्हणजे मोदीजींना मत, एवढंच लक्षात ठेवा. असा प्रधानमंत्री आपल्याला कधी भेटणार नाही. माझ्या जीवनामध्ये असा प्रधानमंत्री मी पहिल्यांदा बघितला, तो फक्त देश, देश आणि देश एवढाच विचार करणारा प्रधानमंत्री आहे. आणि म्हणून या सगळ्यांची तोंड बंद करायचे. काय काय बोलताय यांचे चार तारखेला तोंडामध्ये, त्यामुळे यांच्या तोंडात पण मोदी मोदीच आला पाहिजे. धन्यवाद. जय.